सेंट मेरी शाळेच्या फी वाढीवर पालकांना अद्याप न्याय नाही, शिक्षण अधिकाऱ्यांची उडवाउडवीची उत्तरे.
तुमची बरोबर आहे. हो सर.
न्याय न मिळाल्यास करणार तीव्र आंदोलन.
ऐका ना, नाही नाही, कुठल्या
खरसुंडी गावाशेजारील सेंट मेरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या संचालकांनी सन दोन हजार चोवीस या वर्षात तीस ते चाळीस टक्क्याने अतिरिक्त फी वाढविल्यामुळे पालकांचे आर्थिक बजेट कोलमडले. पालकांनी शाळा व्यवस्थापकांशी चर्चा करूनही शाळा व्यवस्थापक फी वाढीवर ठाम असल्याचे पालकांचे म्हणणे आहे.
मी शिक्षण अधिकाऱ्याकडे गेलेली, त्यांना विचारलं की तुम्ही पुढील कारवाई कधी कराल, तर ते आम्हाला स्वतःहून उत्तर देतात की आम्ही तुमचे जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश करून घेतो. म्हणजे या या गो- याच्यावरनं ठरतंय की त्यांचा आम्हाला पाठिंबा नाहीच आहे, ते पूर्ण स्कूलला पाठिंबा देतात.
तिथं उत्तर असं देण्यात आलेलं का आम्ही जिल्हा परिषदच्या नियमाप्रमाणे हे करतो. अं, सगळे असे उडाउडीची काय उत्तरं देतात. बघूया आता, एक जास्तीत जास्त आम्ही एक ते दोन दिवसांचा आम्ही त्यांना कालावधी दिलेला आहे. जर त्या ह्याच्यामध्ये उत्तर नाही आलं तर आम्ही पालकाच्या वतीने संपूर्ण संपूर्ण पालकवर्ग सेंट मेरी खरसुंडी याच्यावरती आम्ही निषेध मोर्चा काढणार आहे.
त्यामुळे जोपर्यंत फी कमी होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना शाळेत न पाठविण्याचा निर्णय पालकांनी घेतला आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आणि आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेच्या कॉलेज कक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत दिनांक दहा एप्रिल रोजी खालापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्याकडे निवेदन दिले होते. अद्याप कारवाई न झाल्यामुळे आज दिनांक सोळा एप्रिल रोजी शिक्षण अधिकाऱ्यांना जाब विचारत युवा सेनेने धारेवर धरले. शिक्षण अधिकारी यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने पालकवर्ग व युवा सेनेचे पदाधिकारी यांनी नाराजी व्यक्त करत शिक्षण अधिकाऱ्यांच्या कारभाराबाबत संताप व्यक्त केला.
आज आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना पाठपुरावा करण्यात आले असताना शिक्षण प- अधिकाऱ्यांचे जे काही उत्तर आम्हाला होते त्यावर असं आम्हाला दिसत आहे की शिक्षण अधिकारी शालेय व्यवस्थापनाला पाठीशी घालत आहेत किंवा पाठिंबा यांचा त्या शाळेला असणार आहे, असा आमच्या पालकांच्या एक मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. जर दोन ते तीन दिवसात आम्हाला शिक्षण शिक्षण अधिकाऱ्यांनी याच्यावरती काय कारवाई केली नाही किंवा आम्हाला अपेक्षित असे उत्तर भेटले नाही तर पालकांच्या वतीने रा राजकीय पक्षाचं साईडच ठाऊक ठेवू, पण पालकांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध मोर्चा दोन दिवसात आयोजित करण्याचे काम युवा सेनाच्या तर्फे पालकांसोबत आम्ही शाळेवरती काढण्यात येणार आहे.
लवकरच न्या लवकर न्याय न दि मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा पालकवर्ग व ठाकरे गट युवासेना कॉलेज कक्षाने शिक्षण अधिकाऱ्यांना दिला आहे. News forty six Raigad, Khopoli.